नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipe तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक one pot meal किंवा वन मील डिश, जो रात्रीच्या जेवणासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा घाईच्या वेळेस एक उत्तम पर्याय असू शकणारा असा एक पदार्थ, जो की हेल्दी तर आहेच पण त्यापेक्षाही जास्त टेस्टीसुद्धा आहे. चला तर मग पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 10 ते 15 मिनिटं अगोदर पाण्यात भिजवून घेतलेला आहे. तसेच अर्धी जुडी पालक घेतला आहे, जो स्वच्छ धुवून ब्लांच करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. 1 वाटी मी सोया चंक्स घेतलेले जे अगोदर गरम पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. हे सोया चंक्स जे आहेत थोडंसं मीठ टाकून भिजवून घ्यायचे. एक अर्ध गाजर घेतलेलं आहे, जे किसून आपण त्याचे स्लाईस करून घेतलेले आहे पातळ. 2 तेजपान घेतलेले आहेत, एक मोठा कांदा बारीक स्लाईस करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली बारीक कट करून. तसेच 2 टेबलस्पून अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. 4 ते 5 लवंग घेतलेल्या आहेत. आणि जे साहित्य आपल्याला आता अगोदर लागणार आहे, म्हणजे पुढे आपण जे वापरणार आहोत ते मी तुम्हाला कृतीमध्ये दाखवणारच आहे. इथे मी कुकर घेतला आहे, त्यात तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यात आपल्याला टाकायचं जिरं. जिरं तडतडलं की त्यात टाकायचं आहे लवंग आणि तेजपत्ता, तसेच कांदा. कांदा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला गेला की यात आपल्याला टाकायच्या आहे गाजरच्या ज्या आपण स्लाईस करून घेतलेल्या होत्या त्या. आता ह्या गाजरच्या स्लाईसही आपण व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत आणि त्या परतवून घेतल्यानंतर त्यात आपल्याला टाकायचे आहे 2 टेबलस्पून अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि सोबतच आपण यात टाकत आहोत हळद 1 टीस्पून, 1 टीस्पून गरम मसाला. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर आपण यात टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण यात टाकून घ्यायचे आहेत सोया चंक्स, जे मी अगोदरच भिजवून घेतलेले होते. अगोदर भिजवून घेतल्यामुळे सोया चंक्समध्ये जो कच्चापणा राहतो तो नाही राहत आणि टेस्टही छान येते. आता आपण यात टाकायचं आहे ब्लांच करून घेतलेला पालक. पालक जो आहे तो ब्लांच करताना त्यात चिमूटभर साखर आणि मीठ टाकलं तर त्याचा कलर खूप छान येतो, डार्क ग्रीन कलर असा खूप सुंदर कलर दिसतो. आता आपण यात टाकून हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात आपण टाकून घ्यायचं आहे निथळून ठेवलेला तांदूळ. हा तांदूळ जो आहे आपण 10 मिनिटं अगोदर भिजवून घेतलेला होता, म्हणजे याचा एक एक दाणा मोकळा होतो. तर आता हा जो तांदूळ आहे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. शक्य तेवढं आपल्याला यात विदाऊट पाणी याला मिक्स करायचं आहे, म्हणजे याला कोरडा करून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित भाजला गेला म्हणजे जो तांदूळचा दाणा आहे तो मोकळा होतो, तसेच फुलूनही येतो.
आता जे आपण मिक्सरचं भांडं घेतलं होतं ज्यात पालकची प्युरी केली होती त्यात मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि आपल्या हिशोबाने आपण यात पाणी टाकायचं आहे. म्हणजे एखाद्या तांदूळला कमी पाणी लागतं किंवा एखाद्याला थोडं जास्त पाणी लागतं, त्या हिशोबाने आपण यात पाणी टाकायचं आहे. आता या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. यात मी बारीक कट केलेला कोथिंबीर टाकला आहे. याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या केल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यावर याचं झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला जो पालक राईस आहे याला खूप सुंदर असा कलर आलेला आहे, तसेच खूप छान मोकळा असा हा राईस झालेला आहे. एक हेल्दी उत्तम पर्याय आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की फरसबी, मटार, गाजर तर आपण ऑलरेडी टाकलेलेच आहे, फ्लावर किंवा शिमला मिरची, तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही यात टाकून याला अधिक हेल्दी बनवू शकता. तर तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व हा जो पालक राईस आहे हा आपण सर्व करू शकतो रायता किंवा सलाडसोबत आपण याला सर्व करू शकतो. one pot meal म्हणून हा एक उत्तम पर्याय आहे, तसेच खूप टेस्टी आणि हेल्दी होतो. मुलांच्या टिफिनसाठी खूप छान असा पर्याय आहे. घाईच्या वेळेस पटकन होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करत राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.